नमस्कार मंडळी, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपला विषय खूप खास असणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. ही आहे माझी आजी आणि ती आज तुम्हाला म्हणून दाखवणार आहे मराठी उखाणे. तर आज चला आता आपण आजीकडून मराठी उखाणे म्हणून घेऊ. तर तुझं नाव सांग त्यांना सगळ्यांना, नाव सांग की मोठ्यानं.
गंगाबाई पुरे.
हां, तर आता एक मोठा उखाणा घेऊन दाखव त्यांना सगळ्यांना. लांब लचक म्हण उखाणा मोठा.
बरं.
हा म्हण.
झुनझुन जात होत्या खिडकी वाटा पाहत होत्या खिडकीला त्यांचा राडकी त्याला घोंगरा बारा पान खात्या घरा घरा. गजेंद्र पुरी बसल्यात खुर्चीवर तर मी घालते इंजन वारा.
हां.
उगवाला सूर्य मावळल्या चांदण्या आणि गजेंद्र पुरीचं नाव घेते गुलाबगिरीची कन्या. चालेल का?
हां.
झुनझुन्यात बसल्या मेन्यात खंचोळी अंगात गुलाल भांगात लवंगा मुठीत जायफळ वटीत गजेंद्र पुरी बसले दाटीत आणि मी कसे जाऊ पान सुपारी वाटीत. जाग.
इंग्रजीचा उखाणा म्हण की.
इंग्रजीचं काय आहे?
म्हण एखादा उखाणा इंग्रजीचा.
हां,
इंग्रजीतला उखाणा म्हण की एखादा.
इंग्रजीत कुठलं येतं ग मला?
मग कसला येतंय?
मराठी आपलं.
मग म्हण.
हां. कळंबपासून हावर गावापासून पेरलं बिलायत गजेंद्र पुरीला आणलं गंगाबाईनं घोलावेत.